गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिक रोड, देवळाली गाव, जेल रोड आणि परिसरातील बाजारपेठा सध्या सज्ज झाल्यात. सोसायट्या, संघटना, मंडळे यांच्याकडून गणेश मूर्ती खरेदीसाठी नागरिकांची गर्दी वाढली आहे. शहरातील प्रमुख मंडळांनी सजावट आणि कार्यक्रमांची तयारी सुरू केली आहे. तर ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणुकांची आखणी केली जाते. गुलाल, पताका, रोषणाई, सजावटीचे साहित्य, हार, फुले, फटाके आदींच्या खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये मोठी उलाढाल सुरू आहे. सुमारे 130 मंडळांनी यंदा भव्य गणेशोत्सव साजरा करण्याची तयारी केली असून नागरिक उत्साहानं खरेदीमध्ये सहभागी होत आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिक मंडळांकडून सुरक्षिततेसाठी विशेष उपाययोजना केल्या जात आहे. गणरायाच्या स्वागतासाठी नाशिक रोड परिसरामध्ये सध्या जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळत आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.